रसिक मित्र हो, नमस्कार. आज आपल्यासाठी एक लघुकथा मी घेऊन आलो आहे. मी दत्ता सरदेशमुख. लघुकथेचं शीर्षक आहे घर आणि लेखक केदार अनंत साखरदांडे. ऐकूया ही कथा, घर. दोघांचं लग्न होऊन वर्ष उलटलं होतं. दोघांची नोकरी शहरातली. तो आधीपासून शहरात होता, पेईंग गेस्ट म्हणून राहायचा. ती गावाकडून आली होती. शहरात स्वतःचं घर घेणं म्हणजे बाबो. त्याने राहायला भाड्यानं वन रूम किचन बघितला. लोकवस्ती साधारण होती, पण मुख्य म्हणजे स्टेशन जवळ होतं. दोघांच्या नोकरीला ते आवश्यक होतं. दोघांनी हे भाड्याचं घर स्वतःचं घर असल्यासारखं सजवलं. एक कपाट, एक टेबल, दोन खुर्च्या आणि एक बेड, इतकंच सामान. पण त्यांनासुद्धा ते घर भरून गेलं होतं. दोघं सकाळी लवकर जायचे आणि उशिरा यायचे. तो लवकर सुटत असायचा आणि तिला कामावरून बरोबर घेऊन घरी यायचा. संसार दोघांचा होता. दोघांनी सोमवार ते शनिवार स्वयंपाक वाटून घेतला होता, एक दिवसाआड. तो बॅचलर राहून स्वयंपाक शिकला होता आणि ती तर सुगरण होतीच. संसार गोडाचा चालला होता. सोमवार ते शनिवार घरचं जेवण आणि रविवारी उशिरा उठणं, मग बाहेरून जेवण मागवत. बाहेरून आणलेलं जेवण क्वचित खाल्लं तर ठीक लागतं. मग संध्याकाळी फिरणं, कधीतरी पिक्चर, आरामसे दिवस चालायचा. या घरात आता 1.5 वर्ष झालं त्यांना. हे घर त्यांना लाभलं होतं. मालकसुद्धा कधी जास्त त्रास द्यायचे नाहीत. महिन्याचं भाडं जमा केलं की त्यांची काही तक्रार नसायची. ते भाडंसुद्धा त्यांनी वाटून घेतलं होतं. संसार दोघांचा होता ना, सो भाडंसुद्धा दोघांचं, एक महिन्याआड. पण या महिन्यात काहीतरी बिनसलं. मालकाला काहीतरी आर्थिक अडचण आली होती आणि त्यानं चक्क फ्लॅट विकायला काढला होता. एजंट येत होते सकाळी रात्री, ते घरी असताना. ते दोघं हसून घर दाखवायचे. कधीकधी एका दिवसात दोघं तिघं जण यायचे. आता या दोघांवर नाही म्हटलं तरी दडपण येत होतं. आज ना उद्या हा व्यवहार पूर्ण होईल.
आणि मग घर सोडावं लागेल. नाही, तसं नवीन घर मिळेल, पण या घरचा नाही म्हटलं तरी लळा लागला होता. त्यानं तिला न सांगता भाड्याच्या घराच्या जाहिराती बघणं सुरूसुद्धा केलं होतं. पण का कोण जाणे तोड पडत नव्हती. घरचा सौदा होत नव्हता. नक्की कुठं बिनसलं होतं? एकदा त्याने एजंटला विचारलंसुद्धा खाजगीत, का हो अजून व्यवहार होत नाही जागेचा, नक्की काय अडचण आहे? एजंटनं कोपऱ्यात नेऊन सांगितलं, मालकाला सांगू नका, पण मुख्य अडचण ही आहे की घराचं दार दक्षिणाभिमुख आहे. मग त्यांना काय होतंय? तिनं विचारलं. अहो, द्वार दक्षिण दिशेला आहे. दक्षिण ही यमाची दिशा आहे, त्याच्यामुळं मृत्यूयोग संभवतो, म्हणून व्यवहार होत नाही. एजंट सांगून निघून गेला आणि यांच्या डोक्यात किडा सोडून गेला. जागेसाठी येणारे प्रत्येकजण मोबाईल फिरवून नक्की काय बघतात आणि जाताना नकारार्थी मान हलवत कुजबुजत का जातात ते आत्ता त्यांना कळलं. यमाची दिशा दक्षिण द्वार, म्हणून व्यवहार होत नव्हता. त्यांना हे माहितीच नव्हतं. अज्ञानात सुख असतं. दोघांनाही झोप लागली नाही. सकाळी तो उठला, चहा केला. ती जागीच होती. दोघांनी चहा घेतला. तिला काहीतरी बोलायचं होतं. बहुधा ती शब्द जुळवत होती. मी काय म्हणते, म्हणजे बघा हां, पटतंय का, हे घर सुंदर आहे हो की नाही? आपण 1.5 वर्ष राहतो इथं. नोकरीत दोघांचा उत्कर्ष आहे. हे घर लाभलं आहे आपल्याला. पण हे आता नवीन आलं आहे दक्षिण द्वार. मी काय म्हणते, आपण मालकाशी बोलूया का? तो म्हणाला, हो, घर सोडण्यासाठी ना? नाही रे, आपण हे घर विकत घेतलं तर? काय विकत? तो उडालाच. म्हणजे बघा ना, आपण भाडं भरतो दर महिन्याला, त्यात थोडीशी भर घालूया, कर्ज घेऊन EMI भरूया, थोडा बाहेरचा खर्च कमी करू, थोडी ओढाताण होईल आपली, पण जमून जाईलसं वाटतं. मालकाशी बोलू आजच. मार्केटच्या भावापेक्षा कमी भावात देईल तो आपल्याला हे घर, कारण दक्षिणाभिमुख द्वार आहे ना.
काय म्हणतोस? अरे आपलं स्वतःचं घर होईल. त्याला खरंच तिचं कौतुक वाटलं. आणि बाकी ते यमाची दिशा वगैरे सोडून दे. त्यानं तिचा हात हातात घेतला. इतकी समंजस कशी ग तू? मी बोलतो मालकाशी आजच. पण पण काय आता? आपण या घरात संसार करू, पण दोघांचा नाही, तिघांचा. तिघांचा म्हणजे? त्यानं डोळा मिचकावला. ती झक्कास लाजली आणि आणखीन सुंदर दिसली. मुलगी झाली तर तिचं नाव मी ठरवलंच आहे, दक्षिता. आणि मुलगा झाला तर? तिनं विचारलं. मुलगा झाला तर दक्ष. दोघांनी मिठी मारली आणि त्या प्रेमवर्षावात घराच्या चारी दिशेच्या भिंती मिसळून गेल्या होत्या आणि दक्षिणेचं कौतुक करत होत्या. घर ही लघुकथा आत्ताच आपण ऐकलीत. लेखक केदार अनंत साखरदांडे यांचा संपर्क क्रमांक सध्या तरी उपलब्ध नाही. कोणाला माहीत असल्यास त्याने मला तो जरूर कळवावा. ही पोस्ट निलिमा वर्टी बेळगाव यांच्या सौजन्यानं मला प्राप्त झाली. मी अभिवाचक दत्ता सरदेशमुख आपला निरोप घेतो. आपल्या प्रतिक्रिया, अभिप्राय आपण माझ्या मोबाईल नंबरवर जरूर पाठवा. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8329730186. आणि ही कथा आपल्याला आवडली असेल तर आपल्या मित्रांना जरूर जरूर फॉरवर्ड करा.